श्रोते नमस्कार. सुरुवात करण्यापूर्वी सद्गुरूंना वंदन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोध व्हावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरो रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मागच्या भागात आपण भक्तीचं स्वरूप पाहिलं. या भागामध्ये आपण नवविधा भक्तीच्या 9 पायऱ्या पाहणार आहोत. मुख्य श्लोक असा आहे: श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. नवविधा भक्तीच्या 9 पायऱ्या दिलेल्या आहेत. त्यातली पहिली पायरी श्रवणभक्ती. त्या श्रवणभक्तीचा उत्तम श्लोक समर्थाने असा दिलेला आहे: ऐसे हे अवघेची ऐकावे, परंतु सार शोधून घ्यावे, असार ते जाणोनी त्यागावे, या नाव श्रवणभक्ती. श्रवणभक्ती म्हणजे इथे आली. आता कान जे मनुष्याला दिलेले आहेत, श्रवण इंद्रिय, हे बंद करता येत नाही, ते सातत्याने उघडे असतात. आणि म्हणून समर्थांना सांगावं लागलं, असार ते जाणोनी त्यागावे, सार ते शोधून घ्यावे. म्हणजे विवेकाची क्रिया आली. आपले कान उघडे असल्यामुळे जे काही आहे ते सगळंच आपल्या कानावर येत असतं. कानाच्या आत काय घ्यायचं हा मात्र विवेकाचा निर्णय असतो. जे आपल्यासाठी श्लाघ्यवाण आहे, जे आपल्यासाठी हितकारक आहे, तेवढ्याच गोष्टी आत घेऊन बाहेर बाकीच्या टाकाऊ गोष्टी कचऱ्यासारख्या बाहेर फेकता आल्या पाहिजेत. आणि यासाठी विवेकाची महत्त्वाची भूमिका आपल्या मनाकडे अतिशय आवश्यक आहे. श्रवण हे आपल्या आयुष्यातला व्यवहार करत असताना, कौटुंबिक आयुष्य असो, प्रोफेशनल आयुष्य असो, व्यवसाय असो, नोकरी धंदा जे काही आहे ते करत असताना अतिशय महत्त्वाचं पॉवरफुल टूल आहे. कारण समोरच्याला समजावून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे ऐकून घेणं. आणि म्हणून तर दोन कान दिलेले आहेत. जेव्हा आपण कान उघडे ठेवतो, म्हणजे उघडे असतातच, पण आपण अलर्ट असतो, तेव्हा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी त्या संवादातून, त्या शब्दातून आपल्याला कळत असतात. श्रवणाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आईच्या उदरामध्ये जसं संपूर्ण अन्न पुरवठा त्या नाळेतून होत असतो, तसंच आयुष्य जगत असताना जन्माजाय ते अज्ञान ते ज्ञानापर्यंतचा जो प्रवास वारंवार आपण म्हणतोय, तो प्रवास होण्यासाठी, घडण्यासाठी श्रवण हे प्रभावी माध्यम आहे. नवविधा भक्तीमध्ये श्रवण हे एखाद्या ऑटोमॅटिक एस्केलेटरसारखं आहे, सरकत्या जिन्यासारखं आहे. आपल्याला फक्त पहिल्या पायरीवर उभं राहावं लागतं, बाकी कार्य सरकता जिना करत असतो. तो तुम्हाला हळूहळू हळू त्याच्या गतीने वरपर्यंत आपल्या ध्येयापर्यंत पोचवत असतो. त्याच पद्धतीने श्रवणभक्ती आपल्याला भक्तीच्या मूळ स्वरूपापर्यंत, आत्मनिवेदनापर्यंत अतिशय लिलिया पोचवत आहे. आणि म्हणून श्रवणाचं अतिशय महत्त्व श्रीमद दासबोधामध्ये दिलेलं आहे. श्रीमद दासबोधाची सुरुवातच श्रवण केली आणि प्राप्त काय आहे अशा ओवीने समर्थाने केलेली आहे. दुसरी पायरी अशी आहे कीर्तन. इथला भागाला कीर्तनाची ओवी समर्थाने अशी दिलेली आहे, सगुण हरिकथा करावी, भगवत कीर्ती वाढवावी, अखंड वैखरी वधवावी यथायोग्य. बोलण्याची क्रिया तो वैखरीतून होत असते. बोलणे हा अधिकार मनुष्याला दिलेला आहे. बोलणे ही संवादातली अतिशय महत्त्वाची भूमिका आहे, महत्त्वाचा भाग आहे. कारण बोलणे आणि ऐकणे याच्यातूनच संवाद होत असतो. पण ते टूल जे आहे ते योग्य पद्धतीने वापरता आलं पाहिजे. म्हणून समर्थांनी यथायोग्य हा शब्द वापरलेला आहे. उगाचच बोलायचं, काहीतरी बोलायचं, आपला अधिकार आहे म्हणून बोलायचं, दुसऱ्यावरती आपला अधिकार दाखवण्यासाठी बोलायचं, अशा विविध प्रकारे वैखरीचा वापर केला जातो. पण यथायोग्य वैखरीचा वापर जेव्हा होतो तेव्हा आपलं आयुष्य आणि आपल्यासोबत असणाऱ्यांचं आयुष्य हे सुखकर होत असतं. आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये, ऑर्गनायझेशनमध्ये जिथे आपण काम करतो किंवा एखादी टीम लीड करतो तिथे तर या वैखरीचं अतिशय महत्त्व आहे. कारण आपल्याला टीमचं मॉरल हे तर वाढवायचंच आहे, ते मोठं ठेवायचंच आहे. हे असं असताना आपल्या टीम मेंबर्सकडनं घडणाऱ्या ज्या काही चुका असतील त्याही आपल्याला बाजूला करायच्या आहेत. असं करून आपल्याला ओव्हरऑल टीमचा परफॉर्मन्स हा बूस्ट करायचा आहे. आणि त्याच्यामुळे वैखरी हे पॉवरफुल टूल आहे. कम्युनिकेशनचं साधन आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कम्युनिकेशन हे आपल्याला कळलं आणि आपण जे बोललो त्याला कम्युनिकेशन म्हणत नाही आहेत. तर कम्युनिकेशनची डेफिनेशन अशी आहे की तुम्ही बोललेल्याचा समोरच्यानी काय जो अर्थ लावला तो अर्थ आणि तुम्हाला अभिप्रेत असलेला अर्थ जर सारखा असेल तर त्याला परफेक्ट कम्युनिकेशन म्हणतात. तुम्हाला सांगायचं आहे जे ते तुम्ही ज्या शब्दात व्यक्त केलं, पण अर्थ लावणाऱ्याने जर त्याचा वेगळाच अर्थ लावला तर बऱ्याच वेळा गोंधळ उडत असतो आणि त्याच्यातून ओव्हरऑल सिच्युएशन खराब होत असते. आणि म्हणून बोलताना अतिशय स्पष्ट, यथायोग्य आणि अचूक बोलता आलं पाहिजे. समर्थ त्या वैखरीबद्दल अजून सांगतात, कीर्तन ऐकता संदेह पडे, सत्य समाधान ते उडे, नीती न्याय साधन मोडे, ऐसे न बोलावे. कसं बोलायचं अतिशय सुंदर सांगितलंय. सगुण या कथा याना व कीर्तन, अद्वैत म्हणजे निरूपण, सगुण रक्षुण निर्गुण बोलत जावे. भक्तीमध्ये सुद्धा हे टूल आहे, आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये सुद्धा टूल आहे. कलियुग साधन सुगम नलगे योग याग तपदान, निर्लज्ज करता हरिकीर्तन, चारी मुक्ती चरणवंदिती. कलियुगामध्ये भक्तीचं सूत्र हरिकीर्तनात आहे, भगवंताच्या जयघोषामध्ये आहे आणि म्हणून अतिशय महत्त्वाचं टूल आहे, त्याचा यथायोग्य वापर करता आला पाहिजे. तिसरी पायरी आहे विष्णुस्मरण म्हणजेच नामस्मरण. नामस्मरणासाठी समर्थ असं सांगतात, स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान.
नामस्मरण का का करावं ईश्वराचं स्मरण? साधी गोष्ट आहे. आपल्याला विविध वाढदिवसासाठी म्हणा किंवा काही कार्यक्रमासाठी आपल्याला बरेच जण काही भेटवस्तू देत असतात. साधं उदाहरण घ्या, एखाद्याने घड्याळ दिलं आहे आपल्याला आणि ते घड्याळ आपण मस्तपैकी भिंतीवरती लावलेलं आहे. जेव्हा जेव्हा आपण त्या घड्याळाकडे बघणार तेव्हा तेव्हा कुणी घड्याळ दिलं त्या व्यक्तीचं आपल्याला स्मरण होणार. हा जसा भाग आहे तसंच जेव्हा रोज आपण आरशासमोर उभे राहतोय तेव्हा आरशासमोर उभं राहिल्यानंतर आपल्याला हे शरीर कोणी दिलं असेल बरं, याचं जर स्मरण व्हायलाच पाहिजे, पण ते आपल्याला होताना दिसत नाही. आणि म्हणून समर्थांना इथे आठवण करून द्यावी लागते की जिथे आपण जॉब करतो, नोकरी करतो किंवा व्यवसाय करतो तिथे आपण 8 तास हे शरीर गहाण ठेवत असतो. जो अन्न देतो उदरासी तो ते हे शरीर विकावे लागे त्यासी, मा जेणे घातले जन्मासी त्यासी कैसे विसरावे. जिथे नोकरी करतो तिथे 8 तास हे शरीर गहाण ठेवावं लागतं. मग हे शरीर ज्याने निर्माण केलेलं आहे त्याचं स्मरण असणं अतिशय आवश्यक आहे आणि भक्तीमधलं महत्त्वाचं सूत्र आहे. कारण जेव्हा शरीर हे आपल्याला कोणीतरी दिलेलं आहे, म्हणजे ईश्वराने दिलेलं आहे, अशा पद्धतीने जेव्हा त्याचा विनियोग होणार तेव्हा त्याचा विनियोग यथायोग्य होतो. आणि हे शरीर माझं आहे म्हणून जेव्हा वापरतो तेव्हा त्याचा वापर वेगळ्या पद्धतीने होतो, आपल्या मनाप्रमाणे होत असतो, त्याच्यावर अंकुश नसतो. समर्थ अजून सांगतात, नित्यनेम प्रातःकाळी माध्यान्हकाळी सायंकाळी नामस्मरण सर्वकाळी काळी करत जावे. सुखदुःख उद्वेग चिंता अथवा आनंदरूप असता नामस्मरणे विण सर्वथा राहोची नहे. आनंदात असो, सुखात असो, दुःखात असो, प्रत्येक आयुष्याच्या पायरीवरती, प्रत्येक आयुष्याच्या घटनेमध्ये नामस्मरण अनिवार्य समर्थांनी सांगितलेलं आहे. हरुषकाळी, विषमकाळी, पर्वकाळी, प्रस्तावकाळी, विश्रांतीकाळी, निद्राकाळी नामस्मरण करावे. समर्थ याचा शेवट करताना सांगतात, चहुवर्णा नामाधिकार नामी नाही लहान थोर, जड मूढ पैलपार पावती नामे. म्हणजे जातीभेद, धर्मभेद असं काही मानलेलं नाही, नामस्मरण कोणीही करू शकतं असं अतिशय स्पष्टपणे समर्थांनी मांडलेलं आहे. मॉडर्न सायन्समध्ये तुम्ही म्हणाल तर महत्त्वाचं आहे मसारो इमोटो हा जो जापनीज सायंटिस्ट आहे त्यांनी केलेला रिसर्च. अर्थात डिटेल्स तुम्ही विविध ठिकाणी बघू शकता, पण थोडक्यात सांगायचं म्हणजे की प्रत्येक शब्दाला इथे व्हायब्रेशन आहे, प्रत्येक शब्दाला त्या शब्दाच्या अर्थाप्रमाणे व्हायब्रेशन आहे. त्याच्यामुळे तुमच्या मुखातून जेव्हा उत्तम शब्द निघतात, पवित्र शब्द निघतात, तेव्हा त्याचे व्हायब्रेशन्स, त्या व्हायब्रेशन्सचा फायदा हा आपल्याला होत असतो. त्या इमोटोनी सांगितल्याप्रमाणे पाण्याला मेमरी आहे आणि पाण्याला जे शब्दाचे व्हायब्रेशन दिले जातात त्याप्रमाणे त्याच्यातले क्रिस्टल डिझाईन्स हे तयार होत असतात. मग मनुष्याच्या शरीरामध्ये आणि ह्या पृथ्वीतलावरती जर 2/3 म्हणजे जर अराउंड 67% वॉटर असेल तर आपण आपल्यासाठी आणि आपल्या आजूबाजूला असणाऱ्यांसाठी कोणते शब्द वापरावे हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आपण घेतला पाहिजे. पॉझिटिव्ह शब्दांची, सकारात्मक शब्दांची डिझाईन ही अतिशय सुंदर असते आणि नकारात्मक शब्दांची अतिशय विचित्र आणि एकदम अगली डिझाईन असते, हे त्यांनी प्रूव्ह केलेलं आहे.
म्हणूनच वैखरीचा वापर हा अतिशय उत्तम हवा आणि त्या वैखरीचा वापर उत्तम व्हावा यासाठी त्या वैखरीवरती, त्या जिभेवरती नामस्मरणाची लगाम हवी. नाम आणि मन याच्यामध्ये बघा, नाम आणि मन मनाच्या विरुद्ध शब्द आहे, उलटा शब्द आहे. आपल्या मनाच्या निरंकुश वागण्याला जर अंकुश लावायचा असेल तर नाम हे अतिशय महत्त्वाचं टूल आहे. चौथी पायरी समर्थांनी पादसेवनाची सांगितलेली आहे. पादसेवन म्हणजे काय? पादसेवन तेची जाणावे, कायावाचा मनोभावे, सद्गुरूचे पाय सेवावे सद्गती कारणे. सद्गुरूंची सेवा सांगितलेली आहे, सद्गुरू करावा असं सांगितलेलं आहे. का बरे? एक लक्षात घ्या, सगळ्याच गोष्टी पुस्तकात वाचून किंवा हल्लीच्या यूट्यूब किंवा गुगल करून प्राप्त होत नसतात, कळत नसतात. बऱ्याच वेळा ज्ञानी माणसाची संगत आवश्यक असते की त्याच्यातून आपल्याला त्या गोष्टी अतिशय स्पष्ट होत असतात. फॉर एक्झाम्पल, संगीत शिकताना पुस्तकात वाचलं की बाबा अमुक स्वर अमुक एवढा लांब घ्यायचा आहे किंवा ऱ्हस्व घ्यायचा आहे, दीर्घ घ्यायचा आहे, ते वाचून कळणार नाही. त्यासाठी प्रत्यक्ष कोणीतरी सांगणारा ज्ञानी समोर असावा लागतो. हे इहलोक साधाया कारणे जाणत्याची संगती धरणे, परलोक साधाया कारणे सद्गुरू पाहिजे. ज्या अज्ञानात आपला जन्म झालेला आहे आणि ज्या ज्ञानापर्यंत आपल्याला पोचायचं आहे, ज्या मुक्तीपर्यंत आपल्याला पोचायचं आहे, त्या मुक्तीपर्यंत पोचण्यासाठी त्या मुक्तीपर्यंत पोहोचवणारा ज्ञानी म्हणजेच सद्गुरू, आणि म्हणून त्या सद्गुरूंच्या चरणाची आवश्यकता सांगितलेली आहे. ज्याप्रमाणे पादसेवन इथे सांगितलेलं आहे, ज्याप्रमाणे नाकातून येणारा जाणारा प्राण आपल्याला कधीच त्यागत नाही मरेपर्यंत. आपण झोपलेलो असो, आपण रागावलेलो असो, आपण हसत असो, तो प्राण नेहमीच आपल्याला सांभाळतो. त्याच पद्धतीने ती ईश्वरी शक्ती आपल्याला सातत्याने सांभाळत आहे आणि त्या ईश्वरी शक्तीचं स्मरण आपल्या अंतरात उभं राहावं, त्यासाठी मार्गदर्शक तत्व हवं, सद्गुरूंचं मार्गदर्शन हवं, सद्गुरूंचे चरण हवे. पुढची पायरी सांगितलेली आहे अर्चन भक्ती. अर्चन म्हणजे प्रत्यक्ष भगवंताची प्रत्यक्ष क्रियेतून पूजा अर्चना करणे. त्याचं वर्णन समर्थ असं करतात, पाचवी भक्ती ते अर्चन. अर्चन म्हणजे देवतार्चन, शास्त्रोक्त पूजा विधान केले पाहिजे. काया वाचा आणि मने, चित्ते वित्ते जीवे प्राणे, सद्भावे भगवंत अर्चने या नावं अर्चन भक्ती. प्रत्यक्षात म्हणजे दिवा लावणे, धूप दीप अगरबत्ती, हार, फुले वाहणे, या सगळ्या क्रिया, नैवेद्याला, ह्या सगळ्या क्रिया आपण षोडशोपचार पूजा ज्या म्हणतो त्या सगळ्या क्रिया या अर्चन भक्तीमध्ये आल्या. याच्यातलं वर्म समर्थाने असं सांगितलेलं आहे, ऐसी पूजा न घडे बरवी तरी मानस पूजा करावी, मानस पूजा अगत्य व्हावी परमेश्वराशी. प्रत्यक्ष पूजा करता आली नाही काही कारणास्तव तरी मानस पूजा अगत्य करायला सांगितलेले आहे, कारण मानस पूजेमध्ये आपलं मन हजर असावं लागतं. मानस पूजा ही श्रेष्ठ पूजा सांगितलेली आहे. बऱ्याच वेळा असं होतं की ऑफिसच्या कामानिमित्त आपण बाहेर असतो किंवा काही टूरवर असतो, तिथे आपल्याला प्रत्यक्ष पूजा अर्चा होत नाही, पण मात्र मानसपूजा ही अगत्य करता येते, ती कुठेही करता येते. मानसपूजेचा एक सोपा दृष्टांत इथे घेऊया. एक कंजूष मनुष्याला प्रत्यक्ष पूजा भगवंताची भक्ती करायची होती, पण मात्र खर्च करायचा नव्हता आणि म्हणून त्याने गुरुला विचारलं की मला अगरबत्ती, धूप, दीप, नैवेद्य यासाठी खर्च करायचा नाही आहे, पण मला पूजा मात्र करायची, भगवंताची भक्ती करायची, तर उपाय सांगा. म्हणून त्या गुरुने त्याला मानसपूजेचं वर्म सांगितलं. त्याला सांगितलं, तुला जे जे काही अर्पण करायचं आहे ते ते तुझ्या मानसपूजेतून म्हणजे मनातून अर्पण करायचं आहे, प्रत्यक्ष काही करायचं नाही. त्या कंजूष माणसाला हे पटलं, तो रोज हे नित्यनेम करायला लागला.
करता करता त्याचं मन त्या पूजेमध्ये, त्या अर्चनेमध्ये, त्या भगवंताच्या सानिध्यामध्ये रमायला लागलं. मनाची चंचल वृत्ती, मनाची अस्थिर वृत्ती शांत व्हायला लागली. प्रसन्न मुद्रा त्याच्याकडे उभी राहायला लागली. त्याचं वागणं बोलणं बदललं. असं करता करता कंजूस वृत्ती मात्र शिल्लक होती. एक दिवशी काय झालं की त्याने सगळी पूजा केल्यानंतर आता नैवेद्य दाखवायचा होता म्हणून त्याने मनातूनच त्या कपभर दुधाची कल्पना केली. त्याच्यामध्ये नेहमी 2 चमचे साखर टाकायचा. आज मात्र चुकून त्याच्याकडून चार चमचे साखर पडली आणि तो विचार करू लागला की आता हे 2 चमचे एक्स्ट्रा पडलेली साखर काढायची कशी. आणि असं म्हटलं जातं त्या दृष्टांतामध्ये की मग तिथे भगवंत प्रत्यक्ष प्रगट झाले आणि त्याला सांगितलं, अरे बाबा, मानस पूजेतूनच तू भक्ती करतोयस, प्रत्यक्ष काही देत नाही आहेस. तू मनातून देताना मनाची कंजूषता बाजूला कर, मन विशाल कर, कारण भक्तीचं सूत्रच आहे मनाला विशाल करणे. ईश्वराने दिलेलं शरीर हे ईश्वराने दिलेलं शरीर जर ईश्वरालाच अर्पण करायचं असेल तर तिथे मनाची विशालता आवश्यक आहे आणि म्हणून इथे मानसपूजेचं महत्त्व आहे. सहावी वंदन भक्ती आहे. समर्थांनी वंदन भक्ती म्हणजे इथे दाखवलेली आहे. दोन्ही हात जोडले, डावा हात उजव्या मेंदूचा भाग आला आणि उजवा हात डाव्या मेंदूचा भाग आला. जेव्हा दोन्ही हात जोडले जातात तेव्हा डावा उजवा मेंदू बॅलन्स होत जातो आणि ही आपली प्राचीन क्रिया आहे भक्तीची. याच्यामध्ये समर्थांनी महत्त्वाचं वर्णन दिलेलं आहे. नमस्कार कुठे करावं, वंदन कुठे करावं, जेथे दिसती विशेष गुण ते सद्गुरूचे अधिष्ठान, या कारणे तयाचे नमन अत्यादरे करावे. आपल्या कलिग्समध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपण मित्रांमध्ये किंवा जिथे जिथे वावरतो तिथे जिथे जिथे आपल्याला विशेष गुण दिसतात तिथे तिथे आदराने नमन करावं आणि तो गुण ग्रहण करावं, असं समर्थांनी वंदन भक्तीत सांगितले. वंदन भक्तीमध्ये समर्थांनी आणखीन 2 श्लोक घेतलेले आहेत, ते असे: शंकर शेषशायी च मार्तंडो मारुतीस्तथा एतेषां दर्शनं पुण्यम नित्यनेमे विशेषतः. दुसरा श्लोक असा आहे, आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारः केशवं प्रतिगच्छति. शंकर, विष्णू, मार्तंड म्हणजे सूर्य आणि मारुती यांना नित्यनेमाने आदराने नमस्कार करायला सांगितलेला आहे, कारण त्यांच्या ठाई विशेष गुण आहेत. तसंच आकाशात पतितम तोयम हाही भक्तीचं सूत्र सांगणारा श्लोक या समर्थांनी या समासात घेतलेला आहे. जसं पावसाचं आकाशातनं पडलेलं पाणी हे नदीवाटे विविध मार्गांवाटे सागराला जाऊन मिळतं, तसंच विविध प्रकारे केलेली भक्ती, विविध प्रकारे केलेले नमस्कार हे एकाच मुख्य देवापर्यंत जाऊन पोचतात. आणि म्हणून तर भारतवर्षामध्ये विविध पंथ, नाना प्रकारचे भक्ती, नाना प्रकारचे धर्म, नाना प्रकारच्या उपासना आल्या गेल्या आणि इथे जोपासल्या गेल्या, कारण आपल्या भारतवर्षामध्ये भक्तीचं सूत्रच सांगितलेलं आहे की विविध प्रकारे जरी भक्ती घडत असली तरीसुद्धा सरते शेवटी ती एकाच मुख्य परमेश्वरापर्यंत पोचत असते. याच्यानंतर समर्थांनी दास्यभक्तीची पायरी घेतलेली आहे. सातवे भजन ते दास्य जाणावे, पडिले कार्य तितके करावे, सदा सन्निधचे असावे देवद्वारे. दास्यभक्ती म्हणजे सेवा. जसं बाह्यात्कारामध्ये मंदिरामध्ये विविध प्रकारची सेवा घडताना आपण बघत असतो, तसंच समर्थांना इथे सांगायचं आहे की शरीर हे सुद्धा ईश्वराचं मंदिर आहे आणि या मंदिराची सुद्धा साफसफाई इथे घडली पाहिजे.
बाहेरचं मंदिर जसं आपण सजवतो, नटवतो, तसंच हे शरीररूपी मंदिरसुद्धा धष्टपुष्ट आणि आरोग्यसंपन्न, बलवान आणि स्फूर्तिवान हवं आहे. कारण प्रत्यक्ष ज्या मंदिरामध्ये ईश्वर राहतो ते मंदिर उत्तम असणं अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी नित्यनियमाचा व्यायाम, योगा, प्राणायाम, विविध प्रकारची साधनं वापरून हे शरीररूपी मंदिर उत्तम ठेवणं आवश्यक आहे. पडले कार्य तितके करावे, दास्यभक्ती सांगितलेली आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला असं आढळतं की पुढे पुढे ज्या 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 कामाला नावरूप मिळतं ते काम करणारे तुम्हाला बरेच जण सापडतील, पण ज्या कामाला नावरूप नसतं, जिथे ज्या काम कोपऱ्यात कुठेतरी एकांतात करावं लागतं ते कार्य करण्यासाठी आपल्याला कोणी मिळत नसतं. तर दास्यभक्ती म्हणजे असं आहे की जाणून एखादं काम कमी पडतं आणि त्याच्यामुळेच आपल्या टोटल टीमला कमीपणा येऊ शकतो, तर ते काम जाणून उचलून धरायचं आहे, जेणेकरून ओव्हरऑल टीमचा परफॉर्मन्स हा चांगला होईल. दास्यभक्ती म्हणजे सेवाभाव हा लीडरकडे जरूर असावा, कारण आपल्या टीमला सोबत घेऊन जेव्हा परफॉर्मन्स लेवल वाढवायची असते, ध्येय गाठायचं असतं, तेव्हा टीमसोबत चालून टीमची न्यूनता बरोबर ओळखून परफॉर्मन्स लेवल वाढवावी लागते आणि त्यासाठी हा गुण अतिशय आवश्यक आहे. आठवी पायरी समर्थांनी सांगितले सख्य भक्ती. आपण तैसेची वर्तावे, आपणास तेची आवडावे, मनासारखे होता स्वभावे, सख्य घडेने मस्त. एखाद्याशी सख्य करायचं असेल तर समर्थ सांगतात की त्याला जे आवडतं तो जसा वागतो तसं आपण जर वागलो तर मैत्री लगेच होत असते. तसंच आहे भगवंताशी सख्य करायचं म्हटल्यानंतर, भगवंताशी जवळीक साधायची म्हटल्यानंतर वैखरीतली उत्तमता, नामस्मरण हे ज्या पायऱ्या दिल्या त्या सगळ्या पायऱ्या आपल्याला अवलंबन करावं लागेल. त्याच्यातूनच त्या अंतरात उभ्या असलेल्या वैश्विक शक्तीशी सख्य साधता येतं. सख्य भक्तीमध्ये महत्त्वाचं वर्म असं सांगितलेलं आहे की भक्ती ही पर्टिक्युलर पद्धतीनेच करायला पाहिजे असं नाही. भक्ती ही आपलं जे कार्य आहे तेच भक्तीचं माध्यम होऊ शकतं. कसं? सावतामाळीचं उदाहरण बघा. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, ते शेत लावत होते, भाज्या पिकवत होते, त्या भाज्या पिकवण्याची क्रियाच ती भक्तीचं एक माध्यम करून ठेवलं होतं. संत रविदासाचं उदाहरण घ्या, मन चंगा तो कठोती में गंगा. आपण जे चप्पल शिवायचं काम करत होते, चप्पल शिवताना जे समोर पाणी ठेवायला लागायचं त्या पाण्याची जो टब होता त्या टबामध्येच गंगा आहे असं समजून ते व्यवहार करत होते. म्हणजे मानसिकदृष्ट्या तुम्ही काय समजता हे महत्त्वाचं आहे. आपला जो ॲटिट्यूड आहे म्हणजे आपला दृष्टिकोन अतिशय महत्त्वाचा आहे. या सख्यभक्तीमध्ये एक महत्त्वाचा श्लोक समर्थांनी घेतला आहे, तो असा, ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. हा श्लोक समर्थांनी घेतला आहे, तो ज्ञानकर्म संन्यास योगमधून घेतलेला आहे. त्याचा पुढचा भाग असा आहे, मम वर्तमान वर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. त्या श्लोकाचा अर्थ असा आहे, हे अर्जुना, भक्त ज्याप्रमाणे माझी उपासना भजन करतात त्याचप्रमाणे मी त्यांचे भजन स्वीकारतो, कारण सर्व मानव सर्व मार्गाने माझ्या मार्गाचा अवलंब करतात. भक्ती करण्यासाठी पर्टिक्युलर पद्धत नाही आहे. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं, कर्म हीच पूजा. तुम्ही जिथे कार्य करता त्या कार्यालाच जर पूजेचा भाग समजलात, तीसुद्धा एक भगवंताशी एकरूप होण्याचा मार्ग होऊ शकते. नववी आणि सरते शेवटी पायरी आहे आत्मनिवेदन भक्ती.
आत्मनिवेदन भक्तीमध्ये समर्थांनी ईश्वरा शक्तीशी एकरूपता दाखवलेली आहे. जे शरीर आपल्याला दिलं, ज्या शरीराच्या बळावर मनुष्य मी मी करत असतो, शरीर हे तत्वानी बनलेलं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ह्या पंचभूतांनी बनलेलं आहे. ती पंचभूतं जेव्हा हळूहळू हळू विचारातून आपण वेगळी करतो, त्यांचा निरास करतो, तेव्हा उरतं ते ईश्वराचं स्वरूप आणि ते आपलं मूळ स्वरूप आहे. आणि म्हणून आपण ईश्वराचे अंश आहोत हे वारंवार समर्थांनी दासबोधात सांगितलेलं आहे. तत्वे तत्व जेव्हा सरे तेव्हा आपण कैचा उरे, आत्मनिवेदन येणे प्रकारे सहजची झाले. देवापासून मी वेगळा होऊन देवाची भक्ती करतोय हा एक भाग झाला, आणि ईश्वराला देहाला सांभाळणाराच ईश्वर आहे. माझ्या हातामध्ये सुद्धा ईश्वर आहे, त्या फुलामध्ये सुद्धा ईश्वर आहे, त्या मूर्तीमध्ये सुद्धा ईश्वर आहे, आणि अशी भक्ती घडते म्हटल्यानंतर सर्व ईश्वरमय बघणे हे आत्मनिवेदन भक्तीचं स्वरूप झालं. साधा दृष्टांत बघा, आपलं जेव्हा डोकं दुखत असतं तेव्हा आपण इथे बोट दाखवतो आणि सांगतो माझं डोकं दुखतंय. आपण असं म्हणत नाही की मी डोकं दुखतोय. माझा हात, माझं डोकं, माझे डोळे, माझं नाक, प्रत्येक शरीराचं तुम्ही वर्णन करा, अवयवाचं वर्णन करा, माझं माझं म्हणतो. मग हे शरीर म्हणजे मी नाही, म्हणजे डोकं माझं, मग हे कोणाचं आहे, हात माझा, मग हे कोणाचं आहे, असा जर विचार केला तर सरते शेवटी आपण त्या मूळ अंतरात्म्यापर्यंत पोचू आणि तो अंतरात्मा म्हणजेच ईश्वराचा अंश आहे, म्हणजे आपण ईश्वराचे अंश आहोत. हा प्रवास श्रवण भक्तीपासून ते आत्मनिवेदनापर्यंत हा भक्तीमध्ये घडत असतो आणि सरते शेवटी ईश्वराशी एकरूपता साधली जात असते आणि तेच भक्तीचं मूळ ध्येय आहे. आणि अशा पद्धतीने समर्थांनी या 9 पायऱ्या अतिशय विशदतेने सांगितलेल्या आहेत. आणि हा भाग आपण इथेच थांबूया. जय जय रघुवीर समर्थ.
जर आपल्याला भावनांनी थकलेले आणि असहाय्य वाटत असेल तर स्वतःला इतरांपासून दूर ठेवण्यापेक्षा आम्हाला संपर्क करा. या अवस्थेतून बाहेर पडण्याचा नक्कीच मार्ग आहे. आम्ही मानसतज्ञ आहोत. तुम्हाला समुपदेशनातून योग्य मार्गदर्शन करू. आनंदी व निरोगी आयुष्य हा आपला मूलभूत हक्क आहे, कारण तुम्ही अमूल्य आहात. तुम्हा सर्वांना सर्व काळ, सर्व प्रकारच्या सर्व शुभेच्छा. जो जे वांछील तो ते लाहो. चला, जुने दृष्टिकोन बदलूया आणि स्वतःला नव्याने परिभाषित करूया. आमची ऑनलाईन काउन्सिलिंग सेवा उपलब्ध आहे. Please avail our online counselling. We also provide customized training modules for staff. You get lasting results and measurable changes in key performance areas. आमचा नंबर आहे 9833502432. फेसबुकवर सुद्धा आम्हाला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ आणि माहिती तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचवताना आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल बटनसुद्धा जरूर दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you very much.